काय हे आत्महत्या त्यांचं नाव?
भाऊ शिवलिंग बोलतोय, बच्चू बोलणार आहे.
सचिन आत्महत्या केल्यास भागवत जाधव.
हा, नाही नाही, मी रेंज नव्हता, बच्चू बोलणार आहे सध्या.
हां, सचिन जाधव.
बच्चू कडू बोलतो. इथं दोन्ही नवरा बायकोंनी आत्महत्या केल्या.
सचिन बाळासाहेब जाधव.
हो साहेब, माळसोंद्याला.
तुमचा तलाठी आला नाही, तहसीलदार आला नाही, एस डी एम काय करा, त्याला थोडं अक्कल वाटा, चांगलं सांगा त्याला.
हो हो साहेब, माझी सकाळी चर्चा झाली तर त्यांची जी दोन्ही मुलं आहेत ना, आपण त्यांना बाल संगोपन योजना आहे महिला बाल विकास विभागाची, त्याचा एक लाभ देऊ साहेब. आणि दोन्ही यांना आपण शेतकरी आत्महत्येमध्ये बसू आणि त्यांचे जे काही आजोबा आहेत म्हणजे त्या मुलांचे, त्यांना आपण श्रावण बाळमध्ये आपण बसू आणि अजून काही मदत आउट ऑफ the way जाऊन जर करता आली तर मी शंभर टक्के करतो साहेब.
हं. ते राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना आहे, राष्ट्रीय अर्थसहाय्य योजना, ते पण करा.
हो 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 साहेब.
आणि काही तुम्ही व- जमा करा, काही मी करतो.
आम्ही आम्ही काउंटरी करतो साहेब, मी एन जी ओ वगैरे बघतो.
आणि ते तहसीलदाराला पाठवा उद्या.
माझी सकाळी येस येस नक्की साहेब, मी पर्सनली लक्ष देतो आणि त्या
हं. तो आला नाही, त्याचंच नवल वाटते आतापर्यंत.
माहीत नाही, थोडासा बदमाशीच आहे थोडं.
हो.
त्याला सरळ करा तुमच्या तहसीलदाराला.
येस येस साहेब, काय अडचण नाही, मी पर्सनली लक्ष देऊन मदत करतो, काय अडचण नाही.
ठीक ठीक आहे.
हो साहेब, हो हो.